नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन आयुर्वेदिक माहितीच्या व्हिडिओमध्ये. तर बंधू आणि भगिनींनो, जसंही आपल्या भारतामध्ये फ्रीज सिस्टीम आली, जेव्हापासून आपल्या भारतामध्ये नवीन लोकांना हे बर्फाचा माहिती झालं, तेव्हापासून आपल्या आयुष्यामध्ये थंड म्हणून शरीराला थंडावा देण्याकरता, शरीरामधली उष्णता घालवण्याकरता प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या खाण्यातून पिण्यातून बर्फ, बर्फ चिल्ड पाणी याचा आपल्या शरीरामध्ये उपयोग सुरू केलेला आहे. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते जे थंड जे पाणी जे आहे ते शरीराला शीतलता देणार आहे फ्रीजचं, ते जे बर्फ जे आहे ते शरीरातली उष्णता कमी करणार आहे, असा बऱ्याच लोकांना वाटत असते. परंतु त्याबद्दल आयुर्वेद काय सांगतो? आयुर्वेदानुसार बर्फ किंवा फ्रीजचं पाणी हे थंड आहे की गरम आहे, आपल्या शरीराकरता हितकारक आहे का वाईट आहे, रोगकारक आहे का आरोग्य प्रदान करणार आहे, असा जर आपल्या मनामध्ये जर प्रश्न जर असेल तर हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपले सगळे शंका कुशंका क्लिअर होतील. तर बंधू आणि भगिनींनो, त्या अगोदर सांगू इच्छितो, मी डॉक्टर राम हराळ. जर आपल्याला पोटाचे आजार, ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, I B S किंवा कसल्याही प्रकारची मूळव्याध असू द्या, सोबतच कोणत्याही प्रकारचे त्वचारोग जुन्यात जुने असलेले इसंगोल, गजकर्ण, नागिन असल्या प्रकारचे काहीही त्वचारोग असतील आणि आपण अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट घेऊन आपल्याला योग्य तसे हवे तसे जर रिझल्ट जर मिळत जर नसतील तर या नंबरवरती संपर्क करा किंवा आम्हाला प्रत्यक्ष भेटायला या, आपल्याला नक्कीच योग्य तो मार्ग मिळेल. तर बंधूंनो, आपण आपल्या प्रश्नाकडे जाऊयात की बर्फ हे शरीराकरता गरम आहे की थंड आहे. आयुर्वेद हा मुख्यतः दोन सिद्धांतावरती आरोग्य मानतो की ज्या व्यक्तीचे त्रिदोष हे समान आहेत, म्हणजे त्रिदोष हे व्यवस्थित संतुलित आहेत, तो एक आरोग्यवान, आणि ज्याचा जठराग्नी योग्य प्रकारे प्रदीप्त आहे, खाल्लेलं अन्न व्यवस्थित प्रकारे पचवतो, तो एक योग्य प्रकारे निरोगी आहे असं आयुर्वेदानुसार समजले जाते. तर या ठिकाणी जे बर्फ जे आहे ते बर्फ आपल्याला वरून जिभेला, तोंडाला, त्वचेला तर खायला आपल्याला थंड वाटतं, परंतु ते जसंही पोटामध्ये जाते, रूम टेम्परेचरवरचं जे पाणी जे आहे ते पाणी पचायला माणसाला फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा वेळ लागू शकतो. परंतु जर तुम्ही फ्रीजमधलं बर्फयुक्त चिल्ड वॉटर जर का पिलं तर त्याला दोन ते तीन, कधी कधी पाच तास सुद्धा लागू शकतात. आणि आपला जो प्रदीप्त असलेला जो जठराग्नी आहे तो त्या पाण्याने मंद होऊ शकतो, म्हणजेच ते पाणी पचायला अवघड आहे. जर आपण जेवणानंतर किंवा जेवणासोबत हे फ्रीजचं किंवा बर्फयुक्त पाणी जर पिलं किंवा आईस्क्रीम खाल्ली किंवा तत्सम कसल्याही प्रकारचे चिल्ड पदार्थ जर खाल्ले तर ते आपला जठराग्नी मंद करणारे आहेत. त्यामुळे ते एक प्रकारे शरीरात जाऊन उष्णताच निर्माण करतात.
आयुर्वेदानुसार जो पदार्थ खाल्ल्यानंतर जितक्या लवकर बाहेर पडेल त्याला सुपाच्य समजले जाते, म्हणजे तो शरीराकरता हितकारक आहे, शरीराला आरोग्य वर्धन करणारा आहे, तो हलका आहे. परंतु हे बर्फ किंवा थंड जे पदार्थ आहेत ते शरीरामध्ये तसेच जाऊन स्टोअर होतात, त्यापासून शरीरामध्ये वात हा दोष वाढतो, त्यामुळे पोटामध्ये गॅसेस होणे, पोट फुगणे किंवा अनावश्यक चरबी वाढणे, वजन वाढणे यासारख्या विकार हे आपल्या शरीरामध्ये या बर्फयुक्त पाण्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे वरून जरी बर्फयुक्त पाणी हे आपल्याला अतिशय थंड वाटत असलं तरी सुद्धा ते शरीरामध्ये जाऊन प्रचंड विध्वंस करते आणि शरीरामध्ये उष्णता वाढून आपल्याला अनेक प्रकारच्या रोगांना आमंत्रण देते. त्यामुळे यावरून असा निष्कर्ष निघतो की बर्फाचं पाणी हे शरीराकरता रोगकारक आहे. जे रूम टेम्परेचरवरचं असलेलं पाणी किंवा माठातलं नैसर्गिकरित्या थंड झालेलं पाणी हे आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपण उपयोगात आणू शकतो.